का रे, मी इथं तुम्हाला कशाला आणलं आहे झाडाजवळ? कारण या झाडाला माहीत आहे का, हे बघा, हे डिंक निघत आहे ना? हे डिंक का निघते बरं झाडाला? या झाडाला आधी येत होतं का डिंक? नाही, पण आता येत आहे. डिंकाचा उपयोग आपण कशासाठी करतो? तुम्ही हां, काहीतरी चिटकवण्यासाठी, कागद असेल, फोटो असेल, चिटकवण्यासाठी आपण डिंकाचा उपयोग करतो. प्रत्येक झाडाला डिंक येऊ शकते आणि प्रत्येक झाडाचं डिंक आणि त्याचे गुणधर्म वेगवेगळे असतात. आता याला का आलं असेल डिंक? सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की झाडाला डिंक काय येते? तर झाडाला समजा काही जखम झाली, जखम म्हणजे जशी आपल्याला जखम होते तशी झाडांना पण जखम होऊ शकते, कुऱ्हाडीनं किंवा अधिक कशानं तरी, किंवा झाडावर एखादा कोणती रोगराई जर आली तर ते झाड काय करते, त्याचं स्वतःचं एक इम्युनिटी सिस्टम असते झाडाचं. इम्युनिटी सिस्टम म्हणजे स्वतःचं जे आरोग्य आहे ते वाचवण्यासाठी त्याची एक यंत्रणा असते झाडाची. त्याच्यामधलं एक म्हणजे हे डिंक काढते झाड. समजा त्याला वाटलं, झाडाला वाटलं की आपल्याला कोणत्या तरी रोगाची लागण होऊ नये या होत आहे, तेव्हा असा डिंक काढून ते ते जे जंतू असतील, किटाणू असतील, त्या डिंकाला चिटकून मरतात. आणि ते जे जागा आहे इन्फेक्शन झालेली झाडाची, जिथं रोगाची लागण झाली आहे, ती जी जागा आहे ती बरी व्हायला लागते. आणि म्हणून झाड काय करते, असं डिंक सोडायला सुरुवात करते. अधिक कारण बाकीचे याच्यामुळे काय, कीटक जे त्रास देणारे कीटक आहेत ते सुद्धा वर येत नाहीत, त्याला चिटकून ते मरतात. म्हणजे बरोबर आहे. आता ह्या डिंकाचे अनेक औषधी गुणधर्म पण आहेत. फक्त झाडासाठीच उपयोगाचं आहे का असं नाही आहे, माणसाने सुद्धा त्याचा स्वतःसाठी उपयोग करून घेतलेला आहे. जसं तुम्ही ऐकलं असेल डिंकाचे लाडू, ऐकलं आहे का कोणी?
नाही.
डिंकाचे लाडू खातात लोक, त्याचा आरोग्यासाठी खूप फायदा आहे. म्हणजे हिवाळ्यात खातात डिंकाचे लाडू. त्याच्यामध्ये वेगवेगळे सुके मेवे टाकतात, जसं बदाम, काजू, पिस्ता असं काही काही, आणि डिंक असं मिसळून ते खातात. आता जे रबर ऐकला का तुम्ही? रबरसुद्धा झाडाच्या डिंकाचाच प्रकार आहे. रबराचं झाड असते, माहीत आहे का तुम्हाला? रबराचं झाड असते, अशी शेती होते खूप मोठी. त्याच्यामध्ये झाडाला असे खाचे पाडले जातात. ते खाच्या पाडल्यामुळे, खाचे का पाडतात? ते एक प्रकारची जखम आहे त्या झाडाला, आहे ना? असं कुऱ्हाडीनं थोडेसे खाचे पाडतात आणि मग झाडाला ते झालेली इजा, ते झाड ते बरं करण्यासाठी काय करते, त्याच्यातून डिंक सोडते. त्या डिंकाला रबर म्हणतो आपण. काय म्हणतो? रबर. ते रबर पांढऱ्या कलरचं असते. आता हे कसं थोडंसं जेलीसारखं आहे ना हे, तर ते त्या रबरच्या झाडाचं जे डिंक आहे ते व्हाईट व्हाईट असते. मग त्याला अधिक शुद्ध करतात, त्याच्यापासून मग वेगवेगळ्या गोष्टी, वस्तू बनवल्या जातात. आजकाल मानवाने आर्टिफिशियल रबर आणि आर्टिफिशियल डिंक असं काही काही सगळंच तयार केलं आहे, पण जे निसर्गात तयार होते ते सगळ्यात चांगलं असते. झाडातून जे येते, वनस्पतीतून जे डायरेक्ट मिळते ते सगळ्यात चांगलं असते. याचे वेगवेगळे, आता या झाडाचं डिंक वेगळं, लिंबाच्या झाडाचं, शेवग्याच्या झाडाचे डिंकाचे गुणधर्म वेगळे. म्हणजे प्रत्येक झाडाचे जे डिंक निघते त्या प्रत्येक झाडाच्या डिंकाचं जे औषधी गुणधर्म आहेत ते कसे आहेत? वेगवेगळे आहेत. तर तुम्हाला हे मला सांगा वाटलं की डिंक बा का निघते झाडाला. आता समजलं ना तुम्हाला का निघते डिंक? का निघते झाडाला डिंक सांगा.
रोगराई झाल्यावर.
हां, रोगराई झाली अधिक किंवा इजा झाली आहे की नाही, त्या इजेमुळे त्या झाडाला अधिक काय म्हणतात त्याला लागण होऊ नये रोगाची वेगळ्या, यासाठी ते काय सोडायला सुरुवात करते झाड? डिंक सोडायला सुरुवात करते.